नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंहगर्जना, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी लोकमान्य टिळक यांच्याबद्दल जे दोन शब्द बोलणार आहे ते शांतचित्ताने ऐकावे अशी नम्र विनंती. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव जरी घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येतो, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात तेवीस जुलै इसवी सन अठराशे छप्पन्न रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेता म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. लोकमान्य टिळकांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव होता. लोकमान्य टिळक स्वराज्याचे पहिले व प्रबळ पुरस्कर्ते होते. ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत जहालवादी नेते होते. स्वराज्याशिवाय प्रगती शक्य नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारविरुद्ध टीका करत, जळजळीत लेख लिहित असत. त्यामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले आहे. राष्ट्रीय जनजागृतीसाठी इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. महात्मा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती व्यापक स्वरूपात साजरी करण्यास सुरुवात केली. या सार्वजनिक उत्सवाद्वारे ब्रिटिश सरकारविरुद्ध लोकांना उभे राहण्यासाठी जागृत करणे हे टिळकांचे उद्दिष्ट होते. समोर अंधार असला तरी त्यापलीकडे उजेड आहे हे लक्षात ठेवा असे टिळकांनी जनतेला सांगितले. आयुष्यात काही कमवायचे असेल तर किती केंद्रित असायला हवे हे टिळकांच्या विचारावरून दिसते.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, या वाक्याने इतरांनाही देशासाठी झटायला लावले. टिळक आजही त्यांच्या विचारांनी आपल्याला जगण्याची प्रेरणा व बळ देतात. लोकांमध्ये त्यांची प्रचंड लोकप्रियता आणि प्रभाव यामुळे महाराष्ट्रातील जनतेने त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेले. बाळ गंगाधर टिळकांचे नेतृत्व सर्व लोकांनी मान्य केले होते, स्वीकारले होते. आजही त्यांचे नाव, त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या हृदयात कोरले आहे. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की लोकमान्य झालात तुम्ही, लोकमान्य झालात तुम्ही भूत भविष्य अन वर्तमानी. तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी. तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी. जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा.